नमस्कार, एस बी एनमध्ये आपलं स्वागत.
ऑडिओ आहे, ह्याच्यावरती व्हिडिओ तसा केलेला नाही, पण ते गाणं आपल्यासमोर सादर करण्यापूर्वी या गाण्याचे गीतकार श्रीरंग गोडबोले आणि साहजिकच आहे नंदेश उमप बसलेत, म्हणजे आपल्या ठणठणीत पहाडी आवाजामध्ये जे गाणं आणि आपल्या भावना जिवंत केल्यात त्या नंदेश उमप यांचा आम्ही एक सत्कार म्हणण्यापेक्षा त्यांनी जे काही एक मोठे योगदान दिलेलं आहे त्याच्याबद्दल ऋणनिर्देश आम्ही करतो आहोत.
पाहूया उद्धवठाकरे यांची आजचीपत्रकार परिषदलाईव्ह.
आणि नंदेशबद्दल खास सांगायचं म्हणजे मला कल्पना नव्हती, एक तीन साडेतीन महिन्यापूर्वीच त्यांच्या हृदयाची शस्त्रक्रिया झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी पहिलं जे गाणं गायलं ते हे जगदंबेचं गाणं गायलेलं आहे. अजूनही पहाडी आवाज तसाच आहे, अंगावरती रोमांच आणणारा आवाज तसाच आहे. आणि हा नुसता आवाज नाही तर त्या आवाजामध्ये ह्या दोघांनी, गाण्यामध्ये दोघांनी आपलं जान ओतलेली आहे. आज ह्या गाण्याचे संगीतकार राहुल रानडे मुंबईत नाही आहेत, त्याच्यामुळे ते येऊ शकलेले नाहीत, पण त्यांना सुद्धा खास धन्यवाद देतो. तर पहिला प्रथम या दोघांचाही मान सन्मान करून मग गाणं हे आपल्या माध्यम जनतेच्या चरणी आणि जगदंबेच्या चरणी आम्ही सादर करतो.